हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. हा दिवस आहे 8 तारखेचा, ज्या दिवशी आम्ही निघालो आहोत आमच्या डेस्टिनेशनला जाण्यासाठी. आम्ही बाहेर मस्तपैकी नाश्ता केला आणि मग आम्ही निघालो आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला.
गोवा नाही, गुहागरला.
गुहागरला.
गुहागर किंवा रत्नागिरी.
अच्छा.
बीचवरती घ्यायचा 4 गुंठाचा प्लॉट, घर बांधायचा पद्धतशीर, टेन्शन फ्री लाईफ.
हम्म.
मच्छी घ्यायची सकाळ संध्याकाळ मच्छी खायची. हा हा हा.
किती दिवस खाणार तुम्ही ती मच्छीच मच्छी?
आरामात तिथं होतो सेट माणूस.
सो आम्ही आता आमच्या डेस्टिनेशनला पोचलोय,
हा बघ, साहिल आला.
अलिबागला. इथे आम्ही राहिलेलो सुमन कॉटेज या कॉटेजमध्ये. खूप सुंदर कॉटेज आहे आणि मस्त रूम्स होते, एकदम स्वच्छ आणि एकदम घरच्यासारखं वातावरण. त्यामुळे खूप आम्ही दरवेळेस इथेच राहतो, कारण का आमची 6वी वेळ असेल अलिबागला यायची. आम्हाला अलिबाग आमचं फेवरेट डेस्टिनेशन आहे. आम्हाला कधी पण 2 दिवस जर घालवायचे असतील ना, तर आम्ही मस्तपैकी अलिबागला येतो. आम्हाला खूप एन्जॉय होतं. मी तर म्हणते की अलिबागला जर यायचं ना, सकाळच्या वेळेस बीचवर जाणं म्हणजे ना, आज जर तुम्हाला वॉटर स्पोर्ट्स वगैरे खेळायचे असतील तर तुम्ही सकाळी जाऊ शकता, पण फोटोज काढायला मिळत नाही सकाळी, कारण एवढं ऊन ना, त्यामुळे म्हणजे आम्ही संध्याकाळी गेलेलो 8 तारखेला, त्यामुळे मस्त आम्हाला फोटोज वगैरे तरी काढता आले. आम्ही 5च्या टायमाला, 5-5:30च्या टायमाला आराम करून वगैरे आम्ही गेलेलो, त्यामुळे जरा फोटो वगैरे काढता आले. त्यामुळे थोडेसे व्हिडिओज, फोटोज एन्जॉय केलं. आणि ते स्कूटर बाईकवर ना दरवेळेस मी बसते, पण हे कधीच बसत नाही, तर ह्यावेळेस हे बसले नाही.
या ना पुढे.
मी फोटोज घेत होती, व्हिडिओ व्लॉगिंग स्टार्ट होतं माझं करणं, रेकॉर्डिंग करणं, त्यामुळे मी काय ह्यावेळेला बसली नाही, हेच बसले, कारण काय बसत नाही कधी. तर मजा केली, खूप एन्जॉय केलं कबीरने पण. नंतर आम्ही घोडागाडीमध्ये बसलो आणि मस्त ते पाण्याच्या लाटामधून घोडागाडी जेव्हा जाते ना, इतकं सुंदर वाटतं ना, इतकं सुंदर. ॲक्च्युली बरेच जण केले असते, पण मी माझा एक्सपिरियन्स सांगते. खूप छान वाटतं आणि संध्याकाळच्या टायमाला सनसेट वगैरे एन्जॉय करा. ते सगळं झाल्यानंतर आम्ही इथे ते जो बाजार भर, कोकणी बाजार असतो ना, कोकण बाजार, तिथे सगळं ते म्हणजे गव्हाच्या फेण्या वगैरे, तांदळाच्या
एक एक आयटम घे. झालं. आणि अजून
काय घेता ते?
कुरड्या वगैरे ते घ्यायचं होतं आम्हाला. तर आम्ही ते घेण्यासाठी आलो. मला ते लोणचं घ्यायचं होतं, गोड लोणचं मला खूप आवडतं आणि कबीरला पण ते तांदळाच्या ज्या कुरड्या असतात ना, खूप आवडतात, मग ते घ्यायच्या होत्या.
कसलं पापड आहे? जिरा पापड. हे पालकची पापड हे कुठले?
म्हणून मग आम्ही इथे ते जरा शॉपिंग केली, म्हणजे आंब्याची वडी वगैरे.
हे तांदूळचे फेणी कशीच लागेल.
तुम्हाला पण आवडत असेल, मला तर खूप आवडते. बऱ्याच वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या तिथे वड्या होत्या, आंब्याच्या वडी होती आणि मिक्स फ्रूटची वडी होती, ते सगळं आम्ही घेतलं.
हे घ्या हे. ओ, गोड लोणचं.
कैरी कोणता गोड लोणचं तिकडे आहे.
आणि मग ते सगळं केल्यानंतर मग
कुठे?
तेव्हा तिकडे.
आम्ही घरी आलो आणि मग घरी आम्ही बाहेरूनच चिकन क्रिस्पी खायचं होतं ह्यांना, तर आम्ही बाहेरूनच हॉटेलमधून मागवलं आणि घरात मस्त TV enjoy करत करत आम्ही थोडा वेळ टाईमपास, म्हणजे जेवेपर्यंत थोडा टाईम असतो ना, मग जेवल्यानंतर मग आम्ही दरवेळेस इथेच ह्याच आईस्क्रीम पार्लरमध्ये आम्ही येतो, जे नेहमीचं ठरलेलं आहे आमचं, कारण इकडची सगळी लोकं आम्हाला आता ओळखायला लागली. तर आम्ही मस्त आईस्क्रीम वगैरे एन्जॉय केला आणि घरी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आलो इथे, पण सकाळी असं आहे ना की इथे फोटो काढायला नीट व्यवस्थित भेटतच नव्हते. कसे बसे आम्ही फोटो काढले, गोळा खाल्ला, मस्त नारळ पाणी एन्जॉय केलं वगैरे. संध्याकाळी आम्ही 9 तारखेला संध्याकाळी क्रिस्पी खायला आलेलो एका हॉटेलमध्ये, जे माझं फेवरेट.
माझी पिकनिक ना खूप चांगली गेली. तिकडे ना जम्पिंग बिम्पिंग एन्जॉय केला आणि काय
आणि काय आता आपण कुठे चाललो?
मोटर बाईक घरी.
आता आम्ही चाललो घरी.
मग आता काय?
मग आता काय, उद्यापासून शाळा.
ये रेग्युलर रेग्युलर.
बाहेरच जेवलो आणि मग घरी गेलो. चला तर आत्ता आम्ही आलो आहोत. मस्त झाली आमची पिकनिक. आम्ही ॲक्च्युली 8, 9 आणि आज 10 तारखेला आम्ही चेकआउट करणार होतो. 8, 9 तिथे राहिलो. 8 तारखेचा दिवस तर आमचा खूपच चांगला गेला. 9 तारखेचं थोडंसं काय झालं की मिस्टरांना बरं नव्हतं, म्हणजे त्यांना एकदम पोटात दुखत होतं, त्यामुळे तेवढं त्यांना नाही एन्जॉय करता, पण तरीसुद्धा त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी आम्हाला आमचं आमचं करायला दिलं.
म्हणजे आम्हाला फक्त बीचवर वगैरे जायला भेटलं नाही त्या दिवशी आणि अजून एक दोन प्लॅन होते, पण ते काही करता आले नाही.
म्हणजे सकाळी आम्ही बीचवर गेलेलो, पण संध्याकाळी पण आम्ही परत बीचवर जाणार होतो, ते आम्हाला काही जायला भेटलं नाही आणि अजून एक दोन प्लॅन होते, पण ठीक आहे, काही हरकत नाही.
पण ठीक आहे, आम्ही अलिबागला तसंही बऱ्याच वेळा जात असतो. म्हणजे आमची.
आता ही आम्हाला खूप आमचं फेवरेट डेस्टिनेशन आहे अलिबाग, आणि जिथे आम्ही राहतो तिथे पण आम्हाला खूप आवडतं, म्हणजे एकदम घरच्यासारखं वातावरण वाटतं. त्यामुळे आम्हाला असं काही वाटत नाही की आमचं एक दिवस ते जे आम्ही प्लॅन केलेलं ते राहिले, कारण आम्ही ते आधी केलेले आहे. पण आम्ही जाणार होतो असंच काहीतरी टाईम स्पेंड करण्यासाठी म्हणून, तर आता नाही गेलो तर पुढे आमचे परत प्लॅन बनणारच तिकडे जाण्याचं. सो आम्हाला एवढं काही वाटत नाही, कारण मिस्टरांना बरं वाटणं जास्त गरजेचं होतं, कारण आम्हाला आज यायचं होतं, कारण मग गाडी चालवायला वगैरे त्यांना प्रॉब्लेम झाला असता. सो त्यांना पूर्ण आराम करायला दिला आम्ही. पण ठीक आहे, टाईम एकत्र स्पेंड केला हे जास्त इम्पॉर्टंट आहे असं. आणि आम्ही 8 तारीख तर खूप एन्जॉय केली पूर्ण रात्रभर, म्हणजे आम्ही जेव्हापासून गेलो तेव्हापासून आम्ही रात्रभर एन्जॉय केलं मस्तपैकी. आणि एकत्र असणं जास्त इम्पॉर्टंट आहे त्याच्यामुळे. आणि आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र होतो, म्हणजे तिघंजणं, मिस्टर, मी, आणि एकत्र होतो, एन्जॉय केलं, खूप मजा आली. आणि आता घरी आलं, उद्यापासून तर रुटीन लाईफ सुरू, कारण उद्यापासून कबीरची शाळा, त्यांचं ऑफिस, म्हणजे माझी रुटीन लाईफ आणि त्यांची रुटीन लाईफ, शाळेचा पहिला दिवस सुट्टीनंतरचा.
पहिला दिवस आहे पहिला.
सो उद्यापासून रुटीन लाईफ सुरू. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.
Check it out. Check, check, check.